शेती म्हटलं की प्रथम आठवतं ते म्हणजे पिकाला लागत असलेली खते, कीटकनाशके आणि त्यावर होणारा भरमसाठ खर्च. एकीकडे महापुरामुळे शेताच्या शेत उद्ध्वस्त होत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या खर्चामुळे शेती करणं देखील शेतकऱ्यांना अवघड होऊन बसलं आहे. त्यात सर्वात जास्त प्रमाणात लागणाऱ्या खतांवरील खर्च शेतकऱ्याला मृत्यूच्या वाटेवर घेऊन जात आहे. खतं टाकली नाही तर दर्जेदार उत्पन्न मिळत नाही आणि उत्पन्न नाही मिळालं तर खाणार काय असा प्रश्न शेतकऱ्यांना सतावतोय. परंतु अशातच एक बातमी कानावर येते, ती म्हणजे याच खतांवरील जीएसटी कमी झालाय. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. आजच्या या खास व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत खतांच्या जीएसटी मध्ये नक्की काय बदल झाले, सरकारने घेतलेला निर्णय शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरेल की तोट्याचा. नुकत्याच झालेल्या जीएसटी परिषदेमध्ये केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. कारण आता जीएसटी परिषदेने खते आणि कृषी रसायनांवरील जीएसटी कमी दर करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता सल्फ्युरिक ऍसिड असेल, नायट्रिक ऍसिड, अमोनिया, बायोपेस्टिसाइड आणि मायक्रोन्युट्रिएंट्स यांसारख्या खतांवरील जीएसटी कमी होईल. आधी हा जीएसटी बारा ते अठरा टक्क्यांच्या दरम्यान होता, आता तोच जीएसटी कमी करून फक्त पाच टक्क्यांवरती आणला आहे. तसेच हा निर्णय बावीस सप्टेंबर पासूनच लागू झाला आहे. यामुळे शेतकऱ्याच्या खर्चामध्ये देखील मोठा बदल होऊन देशाच्या कृषी उत्पन्नाला चालना मिळेल या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आल्याचे बोलले जात आहे. शेतकऱ्यांसाठी नेहमीच खतांचा आणि रसायनांचा चिंतेचा चर्चेत असलेल्या या विषयाला कुठेतरी पूर्णविराम लागेल असे वाटते. खते बनवण्यासाठी लागणारा अमोनिया आणि सल्फ्युरिक ऍसिड या मूलभूत रसायनांसाठीचाच खर्च कमी झाल्याने शेतकरी सुखावला जाईल. तसेच पिकासाठी जास्त प्रमाणात लागणाऱ्या या खतांमुळे आता शेतकऱ्याचा खिसा देखील रिकामा होणार नाही आणि अधिक पिकांची जी गुणवत्ता आहे सोबतच उत्पन्न वाढीसाठी देखील मदत होणार आहे. कमीत कमी दरामध्ये खतांची खरेदी केल्याने शेतीच्या एकंदरीत खर्चाला देखील हातभार लागेल असे वाटते. या निर्णयाचा सगळ्यात मोठा फायदा होणार आहे सरकारने आखलेल्या ग्रीन ॲग्रिकल्चर या धोरणासाठी. म्हणजे बायोपेस्टिसाइड आणि मायक्रोन्युट्रिएंट्स वरील देखील कर कमी केल्याने शेतकरी अधिक जैविक शेतीकडे वळतील आणि या धोरणाला देखील सुसंगतता मिळेल. यामुळे हा सरकारचा निर्णय नक्कीच शेतकऱ्यांच्या भल्याचा तर आहेच, सोबतच या निर्णयामुळे कृषी कंपन्यांना देखील मदत होईल असे वाटते आणि एकंदरीत या निर्णयामुळे पुन्हा एकदा कृषी व्यवसायाला आर्थिक गती प्राप्त होईल असे वाटते. तर शेतकरी बंधूंनो, सरकारने तर निर्णयाची अंमलबजावणी केली आहे, परंतु तुमच्या क्षेत्रातील कृषी केंद्रांमधून खरेदी करत असताना तुम्हाला दर कमी केले जात आहेत का, की अजूनही आधीच्याच दराप्रमाणे खते विकले जात आहेत? आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि आपल्या बाकी शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.